नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सदतीस जागा समाजवादी पक्षानं उत्तर प्रदेशमध्ये जिंकल्यानंतर त्यांची महत्वाकांक्षा वाढली आणि महाराष्ट्राच्या विधानसभे निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी बारा जागांची मागणी केल्याची बातमीही समजते. आणि बारा जागा कुठल्या असतील, कुठल्या मतदारसंघातल्या असतील याची एक संपूर्ण यादी समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांनी Congress च्या श्रेष्ठींकडे सोपवली आहे. आता या बारा जागा त्यांना दिल्या जातील का हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. या बारा जागांमध्ये मानखुर्द, शिवाजीनगर आणि भिवंडी या अशा दोन जागा आहेत. या मतदारसंघामध्ये समाजवादी पक्षाचे दोन आमदार आहेत. मानखुर्दमध्ये अबू आझमी जे समाजवादी पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत आणि दुसरे रईस शेख भिवंडीमधनं. आता बारा जागा कोणकोणत्या ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण दोन हजार एकोणीस मध्ये नेमकं काय झालं होतं तेही आपण पाहणार आहोत. पण आधी बघूया Congress कडे त्यांनी बारा जागा कोणकोणत्या मागितल्या. एक तर रावेर आणि अमरावतीवर त्यांनी दावा ठोकलाय, तिथे अल्पसंख्याकांची मतं ही जास्त आहे आणि तोच त्यांचा मतदार आहे, कोर मतदार समाजवादी पक्षाचा महाराष्ट्रातला. आणि Congress चे आमदार तिथे आता आहेत, त्यामुळे Congress ची गोची होणार आहे आणि त्यांचा जो संवाद आहे तो Congress सोबतच होत आहे. मानखुर्द, शिवाजीनगर, भिवंडी पूर्व, भिवंडी मध्य, मालेगाव मध्य, भायखळा, वर्सोवा, धुळे शहर, औरंगाबाद म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर पूर्व, अणुशक्तीनगर आणि कारंजा. मानखुर्द, शिवाजीनगर, भिवंडी पूर्व, भिवंडी मध्य, मालेगाव मध्य, भायखळा, धुळ्यातली काही पट्टा, संभाजीनगर पूर्व मतदारसंघातला अल्पसंख्याक समाज, अणुशक्तीनगरमध्ये खास करून मुस्लिम मतदारांची संख्या खूप जास्त आहे आणि तो त्यांचा कोर वोटर Maharashtra मध्ये तरी राहिला आहे. दोन आमदार त्यांच्या पक्षाचे आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी पाठिंबा दिला होता आणि त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीत त्यांची एकही जागा त्यांना दिली गेली नाही, मागितलीही नाही, तसा त्यांचा कदाचित प्रयत्न असावा. मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही एकही जागा मागितली नाही किंवा दिली नाही, तर विधानसभेच्या निवडणुकीत मात्र तुम्ही आम्हाला बारा जागा द्याव्यात असा आग्रह धरलेला आहे. अर्थात बारा जागांचा त्यांचा आग्रह अजिबात मान्य होणार नाही अशा प्रकारची मागणी जरी केली गेली असली तरी महाविकास आघाडीच्या नेत्यांना हे ठरवावं लागणार आहे की आपल्या घटक पक्षांना किती जागा द्यायच्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये समाजवादी पक्ष, सीपीआय, सीपीएम अशा अनेक छोट्या छोट्या पक्षांनी सुद्धा महाविकास आघाडीला समर्थन दिलं आणि त्यामुळे मतविभाजन टाळलं टळलं. आता अखिलेश यादव यांचं असं म्हणणं आहे आणि या संवादामध्ये अखिलेश अखिलेश यादव यांचा रोल, त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. ते म्हणतायत की मतविभाजन टाळण्यासाठी आमची मागणी तुम्ही मान्य केली पाहिजे आणि समाजवादी पक्ष हा राष्ट्रीय पक्ष व्हावा यासाठी महाविकास आघाडीचं Maharashtra त सहकार्य सुद्धा पाहिजे. या दोन्ही बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण दोन आमदार आहेत आणि दोन आमदार असून काही पॉकेट्समध्ये, काही मतदारसंघामध्ये त्यांचं त्यांचा कोर वोटर सुद्धा आहे ज्यावर ते प्रभाव पाडू शकतात. अबू आझमी गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई आणि Maharashtra चं राजकारण पाहत आलेले आहे त्यांच्या पक्षाकडून आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा काही त्यांचे नगरसेवक असतात, त्या संख्येमध्ये कायम चढउतार होताना आपण पाहिलेलं आहे. पण त्यांची आक्रमक भाषणशैली, आक्रमक भूमिका अनेकदा अडचणीची सुद्धा ठरते. पण यावेळी महाविकास आघाडी आणि वर इंडिया आघाडी असं सगळं असताना आणि राहुल गांधी यांचे अखिलेश यादव यांच्यासोबतचे संबंध अत्यंत चांगले असताना आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षाची युती केल्यानंतर आणि जागा वाटपामध्ये राहुल गांधी आणि Congress पक्षानं तडजोड केल्यानंतर Maharashtra च्या राजकारणात विधानसभेच्या निवडणुकीत नेमकं काय घडू शकेल याचा आपण अंदाज बांधू शकतो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शेवटपर्यंत जागा वाटपाच्या संदर्भात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची बातचीत सुरू होती, बैठका सुरू होत्या, पण ऐन वेळी मात्र त्यांनी तडजोडी ज्या केल्या गेल्या किंवा जी त्यांनी मागणी पुढे ठेवली होती ती Congress पक्षाला पटली नाही आणि त्यावेळी राष्ट्रवादी Congress पक्ष आणि Congress पक्ष यांचीच आघाडी होती आणि या आघाडीमध्ये समाजवादी पक्ष सुद्धा सहभागी झाला असता मात्र तसं काही झालं नाही. भिवंडीमध्ये तर प्रक्रिया पूर्ण होण्याच्या अर्धा तास अगोदरच Congress नं आपला उमेदवार तिथे दिला आणि रईस शेख यांच्या हातून त्यांचा पराभव सुद्धा झाला, जे समाजवादी पक्षाचे आता विद्यमान आमदार आहेत. यावेळी त्यांचं असं म्हणणं आहे की निवड प्रक्रिया तुम्ही लवकर राबवा, पण Maharashtra चे प्रभारी चेन्नीथला यांनी असं म्हटलंय की जागा वाटपाच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांशी आधी बैठक होईल, त्यांच्याशी विचारविनिमय आधी केला जाईल आणि नंतर मात्र जे घटक पक्ष या तीन पक्षांपेक्षा वेगळे आहेत आणि काही छोटे पक्ष ज्यांनी निवडणुकीमध्ये उभं राहायचं ठरवलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ऐनवेळी दिंडोरीतनं माघार घेतली होती सीपीएम या पक्षाच्या उमेदवारांनी. तर असं सगळं असताना यावेळी मात्र घटक पक्षांची मान ही उंच होणार आहे आणि त्यांचं समाधान करावं लागणार आहे, कारण विधानसभेची निवडणूक यात जो मतांचा फरक असतो तो कमी असतो आणि मार्जिन सुद्धा कमी असते. गतकाळी महावि म्हणजे आघाडीकडून, त्यावेळी महाविकास आघाडी नव्हती, पण आघाडीकडून आमची घोर निराशा झाली, पाठीत खंजीर खुपसला गेला ऐनवेळी, अशा शब्दांचा सुद्धा प्रयोग हा समाजवादी पक्षाच्या नेत्यांनी केला आहे. दोन हजार एकोणीस साली सात जागा मागितल्या गेल्या होत्या, पण तीन जागांवरच तडजोड होऊ शकली, त्यात औरंगाबाद पूर्व, मानखुर्द, शिवाजीनगर आणि भिवंडी. पण समाजवादी पक्षाला हा फॉर्म्युला काही मान्य नव्हता आणि त्यामुळे त्यांनी स्वतंत्ररित्या निवडणूक लढवली आणि दोन उमेदवार त्यांचे जिंकून आलेले आहेत. आत्ताच्या घडीला मात्र समीकरण अत्यंत वेगळी आहे, गुंतागुंतींची आहे आणि अनेक पक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि एखाद्यानं पाच सहा हजार दहा हजार जरी मतं घेतली तरी निवडणुकीत त्याचा कोणत्याही पक्षाला फटका बसू शकतो अशी परिस्थिती आहे. आता तुम्ही हे लक्षात घ्या की सदतीस खासदार उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाचे निवडून आल्यानंतर त्यांनी काही दिवसांनी Maharashtra चा दौरा केला आणि Maharashtra च्या दौऱ्यात खास करून मुंबईच्या दौऱ्यात सिद्धिविनायकाचं मन त्यांनी दर्शन सुद्धा घेतलं आणि त्यानंतर त्यांची एक सभा सुद्धा मुंबईत झाली. त्या सभेत सुद्धा त्यांनी असं म्हटलं आहे की Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीवर त्यांची नजर असणार आहे. तेव्हाच स्पष्ट झालं होतं की समाजवादी पक्ष अधिक जागांची मागणी विधानसभेच्या निवडणुकू निवडणुकीमध्ये ते करतील आणि तसंच झालं. बारा जागा त्यांनी मागितल्या आहेत. बारा जागा मान्य होतील किंवा नाही हा तर अत्यंत जागा वाटपाच्या ज्यावेळी बैठका खऱ्या अर्थानं होतील घटक पक्षांसोबत त्यावेळीच आपल्याला कळू शकेल. पण तितक्या जागा जर मंजूर केल्या गेल्या तर मंजूर केल्या जाईल असं वाटत नाही, कारण आता तीन पक्षांमध्येच जागा वाटपासाठी चढाओढ राहील आणि कोण जास्त जागा मागतो हेही पाहावं लागेल. त्यात Congress ला जास्त जागा मिळतात की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जागा मिळतात हेही पाहावं लागेल, कारण तेरा जागा मिळवल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीत Congress ची महत्वाकांक्षा सुद्धा वाढली आणि ते जागा वाटपाच्या बैठकीमध्ये तडजोड करायला अजिबात तयार नाही असंही दिसतं. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असावा अशी चर्चा सुरू असताना उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा लवकरात लवकर ठरवावा आणि निवडणुकीला सामोरं जावं असंही म्हटलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर एकीकडे जोरदार चर्चा सुरू असताना जागा वाटपामध्ये घटक पक्षांनी जी काही मागणी केली, आता तर समाजवादी पक्षाच्या या प्रस्तावावर Congress ला विचार करावा लागणार आहे, महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुद्धा त्याबाबत विचार करावा लागणार आहे, कारण समाजवादी पक्षाचा Congress सोबत संवाद सुरू आहे, पुढे तो बाकी नेत्यांसोबतही सुरू होईल, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबतही. मग त्यावेळी मात्र जागा वाटपा संदर्भामध्ये खूप रस्सीखेच होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि नोटिफिकेशनसाठी आपण बेल आयकॉनवर बटन दाबा आणि Max Maharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल आपण सबस्क्राईब करावं अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार, खूप धन्यवाद.